चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात उद्यमबाग पोलिसांना मोठं यश. उद्यमबाग पोलिसांची मोठी कारवाई. वृद्धेचे दागिने पळवणाऱ्या चोरट्याला अटक. चन्नम्मानगर येथे वृद्धेच्या डोळ्यात मिरची पूड फेकून दागिने पळवणाऱ्या चोरट्याला जेरबंद करण्यात उद्यमबाग पोलिसांना यश आलं असून स्वागत रघुनाथ ढापळे, राहणार शास्त्रीनगर दुसरा क्रॉस शहापूर असे त्याचे नाव असून त्याच्याकडून तीन लाख पन्नास हजार रुपये किमतीचे बावन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि पन्नास हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली असून उद्यमबाग पोलीस स्थानकाच्या हद्दीत सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चन्नम्मानगर सेकंड स्टेज येथे एका घरात एकाएकी असलेल्या वृद्धेच्या डोळ्यात मिरचीपूड फेकून सोन्याचे दागिने दिवसाढवळ्या पळवण्यात आले असून या घटनेमुळे बेळगावात मोठी खळबळ उडाली होती. या प्रकरणी उद्यमबाग पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून पोलीस आयुक्त यार्डा मार्टिन यांनी या प्रकरणाचा तपास करण्यासाठी विशेष पथकाची नियुक्ती केली होती. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून तपास पथक या चोरट्याच्या मागावर होते. शेवटी मंगळवारी या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलं असून त्याच्याकडून बावन्न ग्रॅम वजनाचे तीन लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने आणि गुन्हा करण्यासाठी वापरलेली हिरो होंडा कंपनीची फॅशन प्लस मोटरसायकल अंदाजे किंमत पन्नास हजार रुपये असा एकूण चार लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. उद्यमबाग पोलीस निरीक्षक डी के पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी ही कारवाई केली.